सतेज उर्फ बंटी पाटील आणि विनय कोरे ही दोन नावं कोल्हापूरच्या राजकीय क्षेत्रातील मोठी नावं मानली जातात. दोन हजार पंधरा साली झालेल्या विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या विरोधात हे दोघे एकटवले होते. यानंतर कोल्हापूरच्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकार क्षेत्रात या दोघांनी आपला दबदबा निर्माण केला होता. या दोघांची जोडी म्हणजे कोल्हापूरच्या राजकीय क्षेत्रात अपराजित अशी होती. पण सध्या बदलत्या राजकीय समीकरणामुळे या दोघांचेही मार्ग वेगळे चालल्याचे दिसत आहे. पाहुयात यावर आधारित हा स्पेशल रिपोर्ट.
सन दोन हजार चार दोन हजार पाचच्या सुमारास वारणा समूहाचे सर्वेसर्वा आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी Kolhapur महानगरपालिकेच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. यावेळी महानगरपालिकेच्या राजकारणात महादेवराव महाडिक यांचे एकहाती वर्चस्व होते. आमदार विनय कोरे यांच्या महानगरपालिकेच्या राजकारणातील एंट्रीमुळे महादेवराव महाडिकांच्या वर्चस्वाला घरघर लागली आणि तिथूनच विनय कोरे आणि महादेवराव महाडिक यांच्यात राजकीय शत्रुत्व निर्माण झालं. इथून पुढे कोल्हापूरच्या सर्वच सत्ता क्षेत्रात या दोघांमधला संघर्ष कोल्हापूरकरांनी अनुभवला आहे. यावेळी कोल्हापूरच्या राजकारणात सतेज उर्फ बंटी पाटील या नवोदित चेहऱ्याने धमाकेदार एंट्री केली होती. दोन हजार चार साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत सतेज पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवून तत्कालीन आरोग्यमंत्री दिग्विजय खानविलकर यांचा आश्चर्यकारक असा पराभव केला होता. यानंतर सतेज पाटील यांनी काँग्रेसचा हात धरत महादेवराव महाडिक यांच्याबरोबर खांद्याला खांदा देत काम केले. मात्र या दोघांमध्ये सुद्धा राजकीय दरी निर्माण व्हायला सुरुवात झाली. सन दोन हजार चौदा मध्ये महादेवराव महाडिक यांनी सतेज पाटील यांच्या विरोधात भूमिका घेत आणि काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आपले पुत्र अमल महाडिक यांना भाजपामधून विधानसभेच्या निवडणुकीत उतरवून निवडून देखील आणले आणि इथूनच महाडिक पाटील संघर्षाला सुरुवात झाली. या आगीतच तेल टाकण्याचं काम केलं ते दोन हजार पंधरा मध्ये आलेल्या विधान परिषद निवडणुकीने. त्यावेळी महादेवराव महाडिक हे काँग्रेसमधून कोल्हापूरचे विधान परिषदेचे सदस्य होते, पण काँग्रेस बरोबर विधानसभेत केलेल्या बंडखोरीमुळे काँग्रेसने या विधान परिषदेच्या निवडणुकीत महादेवराव महाडिक यांचा पत्ता कट करत सतेज पाटील यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे यांनी सतेज पाटील यांना रसद पुरवत महादेवराव महाडिकांचा पराभव केला.
आणि यानंतर येणाऱ्या प्रत्येक सत्ता केंद्राच्या निवडणुकीत सतेज पाटील आणि विनय कोरे यांची जोडी बाजी मारत गेली. अगदी दोन वर्षांपूर्वी झालेल्या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत देखील या जोडीने आपला जलवा दाखवत महादेवराव महाडिकांची वर्षानुवर्ष असणारी सत्ता उलटवून टाकून गोकुळ दूध संघावर सत्ता स्थापन केली. त्याचबरोबर या जोडीने जिल्हा बँकेच्या निवडणुकीत सुद्धा यश मिळवले. पण मागील अडीच वर्षात महाराष्ट्रात झालेल्या सत्तांतरानंतर कोल्हापूरच्या राजकारणातील संपूर्ण समीकरणं बदलून गेली. आमदार विनय कोरे हे भाजपाचे मित्रपक्ष असल्याने त्यांना सतेज पाटील यांच्याबरोबर असणाऱ्या राजकीय मैत्रीत अडचणी येऊ लागल्या. आमदार विनय कोरे यांचे पारंपरिक विरोधक असणारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सत्यजित पाटील यांनी सध्या महाविकास आघाडीकडून हातकणंगले लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली आहे. सत्यजित पाटील यांच्या पाठीमागे सतेज पाटील खंबीरपणे उभे होते, तर आमदार विनय कोरे यांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मदत केली. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कोट्यातून पण काँग्रेसमध्येच असणारे अमरसिंह पाटील आणि करणसिंह गायकवाड या दोघांना पण सतेज पाटील यांनी जनसुराज्याचे काम सोडून महाविकास आघाडीचे काम करण्याचे आदेश दिल्याचे बोलले जात आहे. या दोघांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसमध्येच राहून विनय कोरे यांना मदत केली होती. अमरसिंह पाटील आणि करणसिंह गायकवाड या दोघांना विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीचे काम करावे लागणार असल्याच्या सूचना सतेज पाटील यांनी दिल्याचे बोलले जात आहे. याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा सतेज पाटील यांना शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचे काम करावे लागणार आहे. यामुळे सतेज पाटील आणि विनय कोरे यांची राजकीय वाट वेगळी होणार असल्याचे दिसत आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाबरोबरच हातकणंगले विधानसभा मतदारसंघामधून जनसुराज्य शक्ती पक्ष आपला उमेदवार उतरवणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. जर या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार उतरले तर यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे दोन उमेदवार असणार आहेत. अर्थातच महाविकास आघाडीचे हे दोन उमेदवार आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवणार आहेत. यामुळे ही आगा या दोन मतदारसंघातील ही आगामी विधानसभा निवडणूक आमदार सतेज पाटील आणि आमदार विनय कोरे यांच्यातील राजकीय मैत्रीचं भवितव्य ठरवणारे असणार आहे. BPN साठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.